कोणत्या मतदारसंघात कोण उमेदवारी करत आहे, कोणत्या उमेदवाराला कोणतं चिन्ह मिळालं आहे. त्यातच आता चांदवड देवळा विधानसभा मतदारसंघात नाटकीय राजकारण पाहायला मिळत होतं. त्याचं सुद्धा कोढं आता उलगडलेलं आहे. सर्वप्रथम मतदारांना प्रश्न पडला होता, केदानाना अपक्ष उमेदवारी करतील का? भाजपाचे मंत्री गिरीश महाजन गेल्या काही दिवसांपासून केदानानांना अर्ज माघारी घेण्याची विनंती करत होते. केदानानांनी जनतेचा कौल घेत अर्ज माघारी न घेता आपली उमेदवारी कायम ठेवली आहे. त्यामुळे आता मतदारसंघात अतरंगी लढत पाहायला मिळणार आहे. महायुतीकडून भाजपाचे विद्यमान आमदार डॉक्टर राहुल आहेर तर महाविकास आघाडीकडून काँग्रेसचे विद्यमान आमदार डॉक्टर शिरीषकुमार कोतवाल तर तिसऱ्या आघाडीचे प्रहार जनशक्तीचे गणेश निंबाळकर. त्यातच केदानानांनी अपक्ष उमेदवारी करून ही लढत अतरंगी बनवली आहे. आता या मतदारसंघात सर्वच उमेदवारांची मोर्चेबांधणी झाली असून प्रचाराला सुद्धा सुरुवात झाली आहे. आता कोणाची ताकद किती हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. सुरुवात करूया भाजपाच्या डॉक्टर राहुल आहेर यांच्यापासून. डॉक्टर राहुल आहेर हे गेल्या 10 वर्षापासून मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करत आहे. तसेच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे विश्वासपात्र सहकारी म्हणून त्यांनी आपली ओळख निर्माण करण्यात यश मिळवत आहे. राहुल दादा यांनी प्रचाराला थोडी उशिरा सुरुवात केल्यामुळे त्यांचे काही सहकारी त्यांची साथ सोडून त्यांचे बंधू केदारनाना यांच्या गटात सामील झाले आहे. सध्या तरी राहुल दादांसोबत चांदवडचे माजी नगर अध्यक्ष भूषण कासलीवाल, त्याचप्रमाणे कृषी उत्पन्न बाजार समितीचे उमरानाचे सभापती प्रशांत देवरे, त्याचप्रमाणे अपक्ष उमेदवारीचा अर्ज माघारी घेत डॉक्टर श्याम पगार यांनी राहुल दादांना पाठिंबा दिला आहे. तसेच राहुल दादांचा पाठीचा कणा असणारे त्यांचे बंधू केदानाना यांनी बंडखोरी केल्यामुळे ही निवडणूक राहुल दादांसाठी कठीण ठरणार आहे. दुसरीकडे महाविकास आघाडीकडून काँग्रेसच्या चिन्हावर उभे असलेले माजी आमदार शिरीषकुमार कोतवाल हे सुद्धा आपल्या जुन्या सहकाऱ्यांना सोबत घेऊन तयारीला लागले आहे. कोतवाल साहेबांना चांदवडमधील त्यांचे पारंपरिक मतदार जमा करण्यात यश आलेलं असलं तरी महाविकास आघाडीतील इतर घटक पक्षातील नेत्यांना एकत्रित करण्यात त्यांना सपशेल अपयश आलेलं आहे. मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, त्याचप्रमाणे शिवसेना उद्धव ठाकरे गट आणि काँग्रेसचे नेते त्यांच्यासोबत न जाता इतर उमेदवारांना पाठिंबा देत असल्याचं समोर आलं आहे. त्यामुळे शिरीष भाऊंना चांगलीच दमछाट होणार असल्याचं समजलं जातंय. तिसऱ्या आघाडीचे नेते गणेशभाऊ निंबाळकर यांनी मात्र या सगळ्यांना बाजी मारत सर्वप्रथम बच्चू कडूंना सोबत घेत उमराणे येथे भव्य सभा घेतली आणि तिथेच आपली उमेदवारी जाहीर केली. गेल्या महिन्यापासून गणेशभाऊ निंबाळकर मतदारसंघात दौरे वाढवत चांगलेच ॲक्टिव्ह झाल्याचं दिसून येतंय. शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी आंदोलनं करत मतदारसंघात त्यांनी आपली एक विशिष्ट प्रतिमा निर्माण करण्यात यश मिळवलं आहे. स्वच्छ प्रतिमा, उत्कृष्ट वक्ता त्याचप्रमाणे शेतकऱ्यांची कदर असलेला सामान्य नेता म्हणून त्यांची मतदारसंघात चांगली छाप टाकली आहे. मतदारसंघातील बऱ्याच गावांमध्ये त्यांच्याबद्दल चांगली प्रसिद्धी व मार्केटिंग दिसून येत आहे. चांदवड तालुक्यातच नव्हे तर देवळा तालुक्यात सुद्धा चांगली छाप बघायला मिळते. तरी निंबाळकरांना प्रचारावर चांगला जोर देत सोशल मीडियावरती सुद्धा मार्केटिंग जास्तीत जास्त लक्ष देण्याची गरज दिसून येते. आता सर्वात जास्त आघाडीवर कोणी असेल तर ते म्हणजे केदानाना आहेर. गेल्या 6 महिन्यापासून केदानाना यांनी मतदारसंघात भेटीगाठी वाढवत आपल्या उमेदवारीचा मनसुबा आधीच प्रकट केला होता. भाजपाचे माजी जिल्हाध्यक्ष असलेले केदानाना यांनी पक्ष तिकीट देईल अशी अपेक्षा व्यक्त केली होती. परंतु त्यांना तिकीट न मिळाल्यावर ते माघार घेतील अशा चर्चांना उधाण आलं होतं. भाजपाचे नेते गिरीश महाजन हे सुद्धा केदानानांची समजूत घालत त्यांना माघार घेण्याचं सांगत राहुल दादाला पाठिंबा देण्याची विनंती करत होते. परंतु यावेळी उमेदवारीवरती ठाम असलेले केदानाना यांनी माघार घेतली नाही व निवडणूक आयोगाकडून आता रिक्षा हे मतदार चिन्ह जाहीर करण्यात आलं आहे. देवळा तालुक्यात आधीच आपला दबदबा निर्माण करण्यात यश आलेल्या केदानानांना गेल्या काही दिवसातच चांदवडच्या नेत्यांचा चांगला पाठिंबा मिळण्यात यश आलं आहे. त्यांना माजी आमदार उत्तमबाबा भालेराव, भाजपाचे डॉक्टर आत्माराम कुंभार्डे, काँग्रेसचे संजयराव जाधव यांनी सुद्धा पाठिंबा दिला आहे. तर बघूया प्रहारचे गणेशभाऊ निंबाळकर बाजी मारतील का? त्याचप्रमाणे कोण बाजी मारणार, दादा की नाना? या प्रश्नांची उत्तरे मला कमेंट करून कळवा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ आवडला असल्यास जास्तीत जास्त लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.